दिल्लीत मुजरा करा, गल्लीत
बुरा न मानो होली है. Nagar Sangharsh न्यूजवर गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा, फक्त आपल्या नगर संघर्ष न्यूजवर.
नमस्कार, नगर संघर्ष न्यूजच्या गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. या कार्यक्रमाचे प्रायोजक जे आहेत ते श्री कालिका डोर्स आहे, हॉटेल काळभैरव, निखिल लाईट हाऊस यांनी या कार्यक्रमासाठी प्रायोजक दिलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकसभेचा महासंग्राम हा आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत. यामध्ये अनेक म्हणजे लोकांच्या प्रतिक्रिया आपण दाखवणार आहोत. विश्लेषण जे आहेत राजकीय विश्लेषक त्यांचे विश्लेषण आपण दाखवणार आहोत आणि त्याच पद्धतीने नेमकं जनतेच्या मनात काय चाललं आहे ते सुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज जर आपण पाहिलं तर लोकसभेची निवडणूक ही जाहीर झाली आणि त्यानंतर भाजपची पहिली यादी जाहीर झाली. त्यानंतर दुसऱ्या यादीमध्ये आपल्या नगर दक्षिणचे जे खासदार आहे डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं नाव निश्चित झालं, परंतु महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार हा प्रश्न निर्माण झाला. त्यामध्ये जर का आपण पाहिलं तर पारनेरचे आमदार आहे निलेश लंके यांनी तुतारी वाजवण्याचा निर्णय घेतला असं बोललं जात होतं. त्याबद्दल त्यांनी शरद पवार यांची एक भेट सुद्धा घेतली, परंतु ती भेट ही पुस्तकाचं म्हणजे मी अनुभवला कोविड या पुस्तकाचं त्यांनी प्रकाशन हे खासदार शरद पवार यांच्या हस्ते केलं आणि त्यावेळेस वाटत होतं की निलेश लंके हे शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे काँग्रेसचे आहे त्याच्यामध्ये प्रवेश करतील, परंतु त्यांनी प्रवेश केला नाही. आणि नेमकं तेव्हापासूनच सुरुवात झाली की नेमकं डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विरुद्ध लढणार कोण. हे जरी चालू असेल तरी जर का आपण पाहिलं तर social media यावेळेची निवडणूक ही सोशल मीडियावरतीच होणार आहे हे आता निश्चित झालं आहे. कारण की सोशल मीडियावरती आपण जर का पाहिलं तर एकापेक्षा एक अशा पोस्ट हे व्हायरल होत आहेत. त्यामध्ये जर का आपण पाहिलं तर नेत्यांवरती अक्षरशः चिखलफेक होत आहे. जुने व्हिडिओ काढून त्या व्हिडिओ हे व्हायरल करण्यात येत आहे आणि त्यातून नेत्यांवरती चिखलफेक ही होताना पाहत आहोत आपण. त्यामध्ये जर का सगळ्यात महत्वाचं जर का आपण पाहिलं तर जे उमेदवार आहेत त्या ठिकाणचे त्यांच्यावरती जास्त प्रमाणामध्ये ही चिखलफेक होत आहे. काही दिवसापासून जर का आपण पाहिलं तर डॉक्टर सुजय विखे पाटील जे खासदार आहेत त्यांच्या विरुद्ध सुद्धा अनेक पोस्ट या व्हॉट्सअपवरती व्हायरल होताना आपण पाहत आहोत. आणि आता आमदार निलेश लंके हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील हे जेव्हा स्पष्ट होत चाललेलं आहे तेव्हा त्यांच्या विरोधात सुद्धा अनेक पोस्ट या आपण व्हॉट्सअपवरती पाहत आहोत. त्यांच्या विरोधातल्या ज्या पोस्ट आहे त्या आपण पाहत आहोत. त्यांचे कार्यकर्ते, दोन्हीकडचे कार्यकर्ते एकमेकांच्या विरोधामध्ये या पोस्ट टाकत आहेत. त्याचबरोबर समर्थनार्थ सुद्धा अनेक पोस्ट या टाकल्या जात आहेत. आज आपण या विषयावरतीच म्हणजे की नेमकं नगरमध्ये जर का आमदार निलेश लंके आणि खासदार सुजय विखे यांच्यामध्ये लढत झाली तर नेमकं काय वातावरण राहील, कशी परिस्थिती राहील आणि यामध्ये आपण तालुक्याचा सुद्धा विचार केलेला आहे. अनेक भागामध्ये आपण अनेक तालुक्याचा सुद्धा विचार करणार आहोत, परंतु आज जे आपण महत्वाचे राजकीय विश्लेषक घेतलेले आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की नेमकी परिस्थिती काय राहणार आहे. तर बघूया आपण त्यांचं मत काय आहे.
अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील चित्र जवळपास स्पष्ट झालेले आहे. अपेक्षेप्रमाणे डॉक्टर सुजय विखे पाटील यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली आहे आणि महाविकास आघाडीकडून जवळपास लंके उमेदवार असतील, पारनेरचे आमदार निलेश लंके, हेही स्पष्ट झाले. आता जर समजा तशी लढत झालीच तर पुन्हा एकदा स्थानिक पातळीवर विचार केला तर विखे विरुद्ध पवार अशी ही लढत होण्याची शक्यता आहे. परंतु यात आणखी दुसरा भाग असा की सध्या महाराष्ट्रात शरद पवारांना नवीन विरोधक तयार झालेले आहेत, त्यामुळे त्या जुन्या विरोधकांकडे ते किती लक्ष देतात यावरही हे गणित अवलंबून आहे. सुरुवातीला विखे यांना उमेदवारी मिळते न मिळते हा प्रश्न होता, आता त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. परंतु दुसरीकडे लंके यांचं अजूनही म्हणजे आजपर्यंतही तळ्यात मळ्यात सुरू आहे. असं असलं तरी काही तांत्रिक अडचणी आणि राजकीय खेळ्या यामुळे त्यांनी निर्णय घ्यायचं थोडं थांबवलेलं असावं अशी एक शक्यता आहे आणि दोन तीन दिवसात त्यांचं चित्र या संबंधीचं स्पष्ट होईल आणि नंतर मग खऱ्या अर्थाने लढत सुरू होईल. परंतु काही झालं तरी यावेळी ही नगर मधली ही निवडणूक अगदीच अटीतटीची होणार आहे आणि त्यात राष्ट्रीय बरोबरच स्थानिक पातळीवरचे प्रश्न, स्थानिक पातळीवरचे डावपेचही खेळले जाणार हे मात्र नक्की. मागच्या वेळेला डॉक्टर सुजय विखे यांनी पहिल्यांदाच निवडणूक लढवली, त्याच्या अगोदर त्यांनी दोन वर्ष तयारी केली होती, तशी तयारी यावेळेस निलेश लंके यांनी केलेली आहे, त्यामुळे तेही नवीन उमेदवार आहेत. आणि तसं जर पाहिलं तर दोघांनीही बऱ्यापैकी संपर्क वाढवलेला असल्यामुळे ही लढत अतिशय अटीतटीची राहणार आहे. त्यामध्ये आता अंतिम क्षणी कोण किती यंत्रणा वापरतो आणि लोकांपर्यंत कोण पोहोचवून प्रत्यक्षात त्याच्या मतात रूपांतर करतो हा एक महत्वाचा घटक आहे. आणि दुसऱ्या बाजूला अलीकडच्या काळात ज्या काही सामाजिक आंदोलनं झाली त्या घटकांचाही प्रभाव इथं पडू शकतो. उदाहरणार्थ अहमदनगर शहराचं झालेलं नामांतर, त्यानंतर मराठा आरक्षणासाठीची आंदोलनं, त्या त्या विरोधात झालेली ओबीसींची आंदोलनं, या सगळ्या सामाजिक फॅक्टरचाही या निवडणुकीत प्रभाव दिसून येणार आहे. आणि ही गणित जो कोणी आपल्या बाजूला वळवण्यात यशस्वी होईल तो या मतदारसंघातून बाजी मारणार आहे. या म्हणण्यात तथ्य आहे, कारण सुजय विखे यांनी सरकारी योजना लाभ राबवण्याबरोबरच वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत त्या मतदारसंघात सर्वदूर पोहोचवल्या आहेत. त्यांचे वडील महसूल मंत्री असल्यामुळे त्याचाही फायदा त्यांना झाला आहे. त्यामुळे राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोन्ही माध्यमातून त्यांनी संपर्क वाढवला आहे, काम केलं आहे. परंतु दुसऱ्या बाजूला लंके यांनीही कोविड पासून बरीच कामं केलेली आहेत आणि जनसामान्यांमध्ये स्वतःचं नाव पोहोचवलेलं आहे, त्यामुळे त्यांच्याही बाजूने कामं झालेली आहेत आणि विखेंच्याही बाजूने कामं झालेली आहेत. त्यामुळेच ही निवडणूक अतिशय अटीतटीची असल्याचं बोललं जात आहे आणि तसं चित्र आहे.
सध्या संपूर्ण देशभर लोकसभा निवडणुकीचे वारे जोरात वाहू लागले आहेत. भारतीय जनता पक्षाने दुसरी यादी जाहीर केली आहे आणि दुसऱ्या यादीत नगर दक्षिणेचे विद्यमान खासदार सुजय विखे यांचं नाव जाहीर करण्यात आलं आहे. सुजय विखे यांच्या उमेदवारीबाबत गेल्या काही दिवसापासून प्रश्नचिन्ह निर्माण होतं, मात्र शेवटच्या टप्प्यात विखे पुतापुत्रांनी बाजी मारली अन सुजय विखे यांच्या पदरात नगर दक्षिणेची उमेदवारी पडली. महाविकास आघाडीचा उमेदवार कोण याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. पारनेरचे आमदार निलेश लंके हे नगर दक्षिणेतून इच्छुक असून आमदार लंके हे सध्या जरी अजितदादा गटाचे असले तरी ते आज ना उद्या खासदार शरद पवार यांच्या गटात सक्रिय होऊन महाविकास आघाडीची उमेदवारी त्यांनाच मिळणार हे शंभर टक्के निश्चित आहे. महायुतीतर्फे खासदार विखे आणि महाविकास आघाडीतर्फे आमदार निलेश लंके यांची नगर दक्षिणेतून काट्याची लढत होणार हे स्पष्ट झाले आहे. खासदार विखे यांनी दोन हजार एकोणीसची लढाई जवळजवळ सव्वा दोन लाखाच्या फरकाने जिंकली. आता त्यांची लढत आमदार लंके यांच्याशी होणार आहे. खासदार विखे यांच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीचा आपण विचार केला तर त्यांनी त्यांच्या पाच वर्षात नगर दक्षिणेत भरपूर विकासाची कामे केली. कार्यकर्त्यांशी सतत संपर्क ठेवणे, विकासाच्या माध्यमातून नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा विकासाचा अनुशेष त्यांनी भरून काढला असं म्हटलं तरी फारसं वावगं ठरणार नाही. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची पूर्वतयारी अतिशय जोमाने खासदार विखे यांनी केली आहे. विखे यांच्याप्रमाणेच आमदार निलेश लंके यांनीही जोरदाररित्या राजकीय व्यूहरचना आखून नगर दक्षिण मतदारसंघ पिंजून काढला आहे. आमदार लंके यांचं मोहटादेवी दर्शन यात्रा, विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम, नुकताच पार पडलेला छत्रपती शिवाजी महाराज महानाट्य प्रयोग असे विविध सामाजिक उपक्रमही आमदार लंके यांनी धूमधडाक्यात राबवलेले आहेत. कोरोना काळातही त्यांचं उत्तम काम झालेलं आहे. कोरोना काळातील त्यांचं काम सर्व राज्यभर बहुचर्चित झालं आहे. यांच्यातील लढत अतिशय काट्याची होणार हे सुस्पष्ट झालेलं आहे. दोन्ही उमेदवार तुल्यबळ आहेत. दोन्ही उमेदवारांकडे मोठी फौज फाटा असल्यामुळे ह्या नगर दक्षिणेच्या लढाईकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आमदार लंके यांच्या दृष्टीने अस्तित्वाची, विखे पिता पुत्रांच्या दृष्टीने ही लढाई प्रतिष्ठेची ठरणार आहे. म्हणूनच ह्या निवडणुकीकडे सर्व मतदारांचं लक्ष लागलेलं आहे. गेल्या सहा महिन्यापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा हाही बहुचर्चित झालेला आहे. मराठा आरक्षणाच्या माध्यमातून महायोद्धा मनोज जरांगे पाटील यांनीही संपूर्ण राज्य पिंजून काढलेलं आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा कोणाच्या पथ्यावर पडणार आणि कोणाच्या मुळावर बसणार हेही आगामी काळच ठरवेल. मात्र ह्या निमित्ताने मी सांगू इच्छितो की ही निवडणूक अतिशय काट्याची आणि चुरशीची ठरणार आहे.
हे मात्र स्पष्ट.
भारतीय जनता पक्षाने लोकसभा उमेदवारांची नुकतीच यादी जाहीर केली. यामध्ये नगर दक्षिणेतून विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांच्यावर पक्षाने पुन्हा विश्वास टाकत पुन्हा उमेदवारी दिली आहे. तर महायुतीचे उमेदवार म्हणून विखे पाटील नगर नगर दक्षिणेच्या मैदानात उतरणार आहेत. महा महाविकास आघाडीकडून विद्यमान आमदार निलेश लंके यांची नगर दक्षिण लोकसभेसाठी उमेदवारी निश्चित मानली जात आहे. त्यांनी नुकतीच पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब यांची पुण्यात भेट घेतली. त्यामध्ये त्यांनी तुतारी हाती घेण्याचं पक्क ठरलेलं आहे. विखे विरुद्ध लंके यांच्यामध्ये नगर दक्षिणेत हा हाय व्होल्टेज सामना रंगणार आहे आणि तसे चित्रही निर्माण दोन्ही कार्यकर्त्यांकडून केले जात आहे. गेल्या पाच वर्षात सुजय विखे यांनी नगर दक्षिण मतदारसंघात केलेली विकास काम विकास कामे ही त्यांची जमेची बाजू आहे आणि पाच वर्षात त्यांनी मतदारसंघात कार्यकर्त्यांचे जाळे निर्माण केले आहे. तर आमदार लंके यांनीही पाच वर्षापासून लोकसभा निवडणुकी तयार निवडणुकीची तयारी चालू सुरू केली. त्यासाठी त्यांनी दक्षिणेतील सर्व भागात संपर्क मोहीम राबवलेली आहे. निवडणुकीच्या निमित्ताने आमदार लंके यांनी छत्रपती संभाजीराजे हे महानाट्य आयोजित करून लोकसभेच्या उमेदवारीचे रणशिंग फुंकले. तर विखे यांनी महिला महिला महिलांसाठी विविध कार्यक्रम आयोजित करून प्रत्येक तालुक्यात त्यांनी ते कार्यक्रम आयोजित केले. त्यातून त्यांनी आपला संपर्क वाढवला आणि निवडणुकीच्या दृष्टीने संपर्कही मोठा केला त्यांनी. आता दोन्ही दोन्ही पक्षांचे विखे विरुद्ध आमदार लंके यांच्यामध्ये होणारा सामना हा तर अटीतटीचा होणार आहेच. दोन दोन्हीकडूनही आता दोन्ही उमेदवारांच्या समर्थकांचे आता social media वर social media वर शक्ती प्रदर्शन म्हणा किंवा शाब्दिक हे चालू आहे. लंके आणि विखे यांच्या लढतीत मराठा उमेदवार कोणाला फटका देणार हा एक मोठा प्रश्न आहे.
आपण आत्ता पाहिलं की राजेंद्र झोंड साहेबांचं पाहिलं, त्याचबरोबर आपण विजय होलम सरांचं पाहिलं की त्यांनी कशा पद्धतीने विश्लेषण केलं आणि त्याच पद्धतीने जर आपण बघितलं तर ज्ञानेश्वर गोरे सरांनी सुद्धा अतिशय सविस्तर असं विश्लेषण या ठिकाणी केलेलं आहे. हे विश्लेषण आपण बघितल्यानंतर आपल्याला काय वाटतं हे निश्चित आपण कॉमेंट बॉक्समध्ये लिहू शकतात. या हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कुठे जाऊ नका, पाहत राहा नगर संघर्ष न्यूजचा गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा हा विशेष कार्यक्रम, लोकसभेचा महासंग्राम.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.